आपण पाहू शकता ही जवसाची चटणी एकच नंबर झालेली आहे. चवीला म्हणाल तर एकदम भन्नाट लागते. पण ही जवसाची चटणी किती प्रमाणात खाल्ली पाहिजे, त्याचबरोबर या जवसाचे महत्त्व काय किंवा याचे तोटे काय, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जवसाची चटणी कशी करायची ते पाहणार आहोत आणि जवसाची चटणी तयार करत करत जवसाचे फायदे, त्याचे तोटे किंवा किती प्रमाणात जवस खाल्ले पाहिजेत ते आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिल्यांदा आपण जवसाचे फायदे पाहूयात. जवस सेवनामुळे आपल्या रक्तातील साखर, हिमोग्लोबिन, कोलेस्ट्रॉल आटोक्यात राहण्यात किंवा कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. त्याचबरोबर जर जवस आपण उपाशी पोटी खाल्ले तर आपली त्वचा तजेलदार दिसते, चेहऱ्यावरील मुरुमांची, पिंपल्सची समस्या दूर होण्यास मदत होते. याच्यामध्ये प्रोटीनचे प्रमाण असते, त्याचबरोबर ओमेगा-3 हे फॅटी ॲसिड असते, त्याच्यामुळे आपली बॉडी डिटॉक्स करण्यास मदत होते. व्हिटॅमिन ई मुबलक प्रमाणात असते, त्यामुळे केसांची वाढ होण्यास मदत होते. त्याचबरोबर याच्यामध्ये फायबर्स भरपूर प्रमाणात असतात, त्याच्यामुळे आपली भूक नियंत्रित राहण्यास मदत होते. आपल्या लिव्हरसाठी, त्याचबरोबर आपले वजन कंट्रोल करण्यासाठी जवस हे अतिशय उपयुक्त असल्याचे दिसून आले आहे. हे जवस आपल्या आरोग्याला आरोग्यदायक आहेत, पण किती प्रमाणात आणि केव्हा खाल्ले पाहिजे हे डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि डायटिशियनच्या सल्ल्याने तुम्ही आहारामध्ये समावेश करून घेऊ शकता. आता हे जवस कोणी आणि किती खाल्ले पाहिजेत हे आपण ही चटणी बनवणार आहोत त्याच्यानंतर पाहूया. ही जवसाची चटणी बनवण्यासाठी आपण इथे 400 ग्रॅम जवस घेतलेले आहेत, 1 चमचा जिरे घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि इथं लाल मिरची पावडर घेतलेली आहे, ही लवंगी मिरची पावडर घेतलेली आहे, तिखट आहे. ज्याप्रमाणे आपल्याला तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही ही मिरची कमी जास्त करू शकता. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. कढई छान गरम झाली की त्याच्यामध्ये आपण जे जवस घेतलेले आहेत ते छान असे भाजून घेणार आहोत. गॅस आपला लो टू मीडियम हीटवरतीच ठेवायचा आहे. कढई छान गरम झालेली आहे. आता आपण जे जवस घेतलेले आहेत ते आपण घालूयात. जवस अगदी लो टू मीडियम हीटवरतीच भाजायचे आहेत, नाहीतर जवस करपण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे अगदी लो हीटवरती आपण हे जवस छान असे भाजून घेऊयात. गॅस हाय करायचा नाहीये, मंद आचेवरतीच हे छान असं भाजून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटात हे जवस छान भाजले जातात. याचा रंग देखील बदलतो आणि असा छान सुगंध याचा सुटतो. त्यानंतर आपण ओळखायचं की आपले जवस छान भाजलेले आहेत. हाय फ्लेमवरती जर गॅस केला तर वरून जवस करपल्यासारखे होतात आणि आतून असे छान भाजले जात नाहीत. या जवसांचं तेल देखील आपण वापरू शकतो, याचं तेल देखील मिळतं, त्याचा देखील वापर आपण करू शकतो.
तर त्याचा वापर डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा डायटिशियनच्या सल्ल्याने तुम्ही करू शकता. अशा प्रकारे जवस छान असे खमंग आपले भाजत आहेत. तुम्ही या जवसाची चटणी जर नसेल तुम्हाला शक्य करायची तर तुम्ही अख्खे देखील जवस खाऊ शकता. सकाळी सकाळी उपाशी पोटी जवस खाल्ल्याने आपल्या शरीराला खूप फायदे होतात. हे जवस सकाळी आपण 1 चमचा एवढे खाऊ शकतो. तर 1 चमच्यापेक्षा जास्त खायचे नाही आहेत, एकदम छोटा चमचा असतो आपला टेबलस्पून, तो 1 टेबलस्पून खाऊ शकतो. पण काहींना ॲलर्जी असते किंवा काहींना हे खाल्ल्याने त्रास होत असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही हे कमी जास्त आहारामधील करू शकता. अशा प्रकारे आता हे जे जवस आहेत ते छान असे खमंग आपले भाजलेले आहेत. साधारण 3-4 मिनटं झालेले आहेत. अजून साधारण 1 मिनटासाठी हे जवस आपण ठेवणार आहोत आणि आपण ते काढून घेणार आहोत. याचा रंग बदललेला आहे, आपण पाहू शकता. आता हे काढून घेऊयात. मस्त खमंग असा सुगंध येत आहे. आता सर्व हे जवस आपण काढून घेतलेले आहेत आणि कढईमध्ये आता आपण जे जिरं घेतलेलं आहे ते छान असं भाजून घेणार आहोत. खरपूस भाजून घ्यायचं आहे. जिरं घातल्यामुळे या चटणीला आणखी चव छान येते, तर तुम्ही घालून बघा. काही जण लसूण घालतात, तर लसूण घातला तरी देखील चालेल. थोडासा इथे भाजून लसूण घातला तर आपली चटणी थोडे जास्त दिवस टिकण्यास मदत होते. कच्चा लसूण घालण्यापेक्षा थोडंसं अगदी भाजून घातला चव छान लागते. अशा प्रकारे मंद आचेवरती जिरं छान असं भाजून घेतलेलं आहे. आता हे सर्व थंड करून घेऊयात. हे थंड झालं की अगदी 5च मिनिटात आपली ही जवसाची चटणी तयार होणार आहे. अशा प्रकारे हे सर्व थंड झालेलं आहे, आपण पाहू शकता. अशा प्रकारे थंड झाल्यानंतर आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. हे छान असं भाजल्यामुळं, खरपूस भाजल्यामुळं याला छान असा सुगंध येतो मस्त असा. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे, थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये काही आपल्याला साहित्य घालायचं आहे, जे आपण मीठ घेतलेलं आहे. चवीपुरतं तुम्ही कमी किंवा जास्त इथे मीठ वापरू शकता. हे मी साधं मीठ घेतलेलं आहे, पण तुम्हाला जर ब्लॅक सॉल्ट घ्यायचा असेल तर आणखीच उत्तम, ते तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे आत्ता नाही आहे त्याच्यामुळे मी घातलं नाही आहे. नंतर आपण इथं लाल तिखट घेतलेलं आहे, ते आपण घालणार आहोत. लाल मिरची पावडर आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता किती झटपट आपली ही चटणी तयार होते. ही चटणी चवीला एकच नंबर लागते, खूप मस्त लागते, खूप छान लागते. आता याच्यामध्ये मीठ आणि जे तिखट वापरलेलं आहे ते तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर इथे लसूण वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता.
हे आपण एवढी चटणी आपण जर करून ठेवली तर आपल्या घरातल्यांना आरामात 15 दिवस तरी आरामात जाते. ही चटणी आपण 1 चमचा रोज खाल्ली तर आपल्या आरोग्याला चांगली आहे. ही चटणी जास्त प्रमाणात खायची नाही आहे. जास्त प्रमाणात जर खाल्ली तर याचे ज्याप्रमाणे फायदे होतात त्याप्रमाणे तोटे देखील होऊ शकतात. ज्या महिला गरोदर आहेत त्या महिलांनी ही जवसाची चटणी किंवा जवस जास्त प्रमाणात खाणं टाळलं पाहिजे. त्याचबरोबर ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांनी देखील जास्त प्रमाणात हे जवस खाणे टाळले पाहिजे, कारण रक्तातील साखर अचानक कमी होऊ शकते आणि डायबिटीसवाल्यांना त्रास होऊ शकतो. त्याचबरोबर जवसामुळे आपला ब्लड प्रेशर BP कंट्रोलमध्ये येण्यास मदत होते, पण ज्यांना लो बीपीचा त्रास आहे त्यांनी देखील जास्त प्रमाणात जवस खाणे टाळले पाहिजे. म्हणून किती प्रमाणात आणि केव्हा केव्हा खावे हे डॉक्टरच्या सल्ल्याने आणि डायटिशियनच्या सल्ल्याने या लोकांनी जवसाचा वापर आपल्या आहारामध्ये केला पाहिजे. ज्याप्रमाणे जवसामुळे बद्धकोष्ठता आपली कमी होण्यास मदत होते, पण हे जवस जर जास्त प्रमाणात खाल्ले तर पोट बिघडू शकतं किंवा आपल्याला जुलाब देखील लागू शकतात. त्याच्यामुळे जवस हे प्रमाणामध्ये खावेत. आणि असं म्हटलेलं आहे की ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. आपल्याला ही म्हण तर परिचयाची आहेतच, कारण जवसाची चटणी चवीला खूप छान लागते, म्हणून कितीही न खाता अगदी मापात खाल्ली पाहिजे. तर आजची ही चटणीची रेसिपी किंवा टिप्स आपल्याला कशा वाटल्या हे कमेंटमध्ये जरूर सांगा. जवसाबद्दल अजून काही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये जास्त सगळेच फायदे आणि तोटे आपण घेऊ शकलो नाही, ते आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये किंवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊयात. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये देखील शेअर करा, म्हणजे या व्हिडिओचा उपयोग त्यांना देखील होईल. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.